नमस्कार, आस्वाद आपलेपणाचा चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज मी आपल्याला थोड्याशा वेगळ्या पद्धतीने याचा नाश्ता दाखवणार आहे. आज आपण अंड्याचा नाश्ता बनवणार आहोत, जो बनवायला अगदी साधा सोपा आहे आणि झटपटसुद्धा आहे आणि खूप टेस्टी लागतो. म्हणजे बनवल्या बनवल्या सगळेच आवडीने खातील इतका छान आहे. तर आता कसं बनवायचं ते बघूयात. त्यासाठी मी इथे एक मीडियम साईजचा कांदा जो आहे तो पातळ कापून घ्यायचा आहे अशा पद्धतीने लांब लांब. त्यानंतर कोथिंबीर घेतलेली आहे आणि इथे आलं लसूण जे आहे ते सुद्धा ठेचून घेतलेलं आहे. तर आता हे सगळं आपण एका बाउलमध्ये काढून घेतले. बाउलमध्ये काढून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला जिरं घालायचं आहे. त्यानंतर लाल तिखट, हळद आणि थोडीशी काळी मिरी पावडर घालायची आहे आपल्याला. त्यानंतर आपल्याला 2 चमचे तेल घालायचं आहे. 2 चमचे तेल घालून घेतल्यानंतर चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. तर आता आपण मीठ घातल्यानंतर आपला जो कांदा आहे तो व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे तेल मसाल्यामध्ये चांगला हाताने. म्हणजे कांद्याला आपल्या थोडं मिक्स करताना एकदम असं सुट्टं सुट्टंसुद्धा करून घ्यायचं आहे. तर इथे तयार झालेला आहे कांदा आपला चांगला मिक्स करून. त्यानंतर इथे मी तवा तापत ठेवलेला आहे, त्याच्यावरती 2 चमचे इतकं तेल घालून घेतलेलं आहे. तवासुद्धा चांगला गरम झाला आहे. त्यानंतर आपण जो कांदा घेतलेला आहे चांगला मिक्स करून तो परतून घ्यायचा आहे आपल्याला. 2 मिनटं थोडा कांदा आपला मऊ करून घ्यायचा आहे. हा आपला जो नाश्ता आहे ना खूप छान बनतो आणि झटपट होतो, जास्त वेळसुद्धा लागत नाही. आपल्याला भूक वगैरे लागली असेल अशा वेळी पटकन आपण हा बनवून खाऊ शकतो किंवा टिफिनलासुद्धा नेऊ शकतो. टेस्टी असा नाश्ता आहे आपला हा. तर इथे कांदा बघा आपला चांगला परतून घ्यायचा आहे. तर कांदा चांगला थोडा मऊ झालेला आहे आणि आता आपण आहे ना त्याला परतून घेतल्यानंतर एका ठिकाणी असं मध्यभागी करून घ्यायचा आहे कांदा आपला व्यवस्थित पसरवून. तर इथे बघा मी मध्यभागी व्यवस्थित करून घेतलेला आहे. त्यानंतर इथे मी अंडं फोडून घेतलेलं आहे. तर जे आपण अंडं फोडतो ना त्याचं म्हणजे एक अंडं फोडलं की ते एका ठिकाणी असं करायचं, मध्ये थोडासा होल करायचा आणि दुसरं अंडं त्याच्यामध्ये फोडून घालायचं. अशा पद्धतीने आपल्याला त्याच्यामध्ये आपली जी अंडी आहेत ती फोडून घालायची आहेत. तर इथे बघा मी एकूण 3 अंडी वापरलेली आहेत आणि तेव्हा इथे सुद्धा एक अंडं फोडून घातलेलं आहे. तर मी आपली अंडी जी आहेत ते फोडून घातलेली आहेत आणि अंडी वगैरे घालताना गॅसची फ्लेम जी आहे ना ती स्लो ठेवायची. त्यानंतर आपल्याला आहे ना वरून किंचित असा मीठ टाकायचं आहे आणि मीठ घातल्यानंतर थोडीशी वरून काळी मिरी पावडर घालायची आहे. खूप छान टेस्ट येते त्याने. तर आता इथे मी मीठ घालून घेतले, त्यानंतर थोडीशी काळी मिरी पावडरसुद्धा घातलेली आहे. आणि आता घालून घेतल्यानंतर आपल्याला वरून किंचित असं तेल सोडायचं आहे, जास्त नाही, एकदम किंचित असं तेल सोडून घ्यायचं आहे. त्यानंतर आता आपल्याला त्याला झाकण ठेवायचं आहे, त्याच्यावर एक वाफ काढून घ्यायची आहे. तर आता आपण झाकण ठेवूयात, 1 मिनटासाठी स्लो गॅसवर वाफ काढून घेऊयात. तर इथे 1 मिनटं झालेलं आहे, मस्त अशी वाफ मी काढून घेतले. तर इथे बघा मस्त असा आपला अंड्याचा बघा नाश्ता तयार आहे. आपल्याला ही जी वरची बाजू आहे ती पलटी नाही करायची आहे, तशीच ठेवायची आहे.
बघायलासुद्धा खूप छान वाटतं, खायलासुद्धा खूप छान दिसतं. तर इथे बघा आता तयार झालेला आहे. मी तुम्हाला पलेत्याने दाखवते बघा, एकदम छान असा आपला जो अंडा आहे तो सेट झालेला आहे. एकदम हाफ बॉईलसारखा दिसतोय ना. तर आता आपण हे काढून घेऊयात, कारण आपल्या इथे अंडा तयार आहे आणि त्याला कट करून घेऊयात. ते आपल्याला जेवढे पीसेस पाहिजेत त्याप्रमाणे तो कट करून घ्यायचा आहे. खूप टेस्टी असा नाश्ता बनतो हा आपला, जो झटपट होतो आणि मुलं तर खरंच खूप आवडीने खातात. त्यांना तर असं काही वेगळं दिलं असं चटपटीत असं खायला तर मुलांना फार आवडतं. आणि अशा पद्धतीने असं आपण दिलं ना नाश्ता काही बनवून वेगळा असं, तर मुलं आवडीनेच खातात. बघायलासुद्धा खूप छान वाटतो, खायलासुद्धा तितकाच टेस्टी आहे आणि सगळ्यांनाच आवडेल असा आहे. तर तुम्हाला आपली ही आजची मस्त अशी अंड्याची रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, म्हणजे माझ्या व्हिडिओचे जे येणारे नोटिफिकेशन्स आहेत ते तुम्हाला सर्वात आधी मिळतील. आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.